श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1545व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध द्वादशी, गुरुवार, दिनांक 18 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ वेदांतनगर अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 108, बैठक क्रमांक 148, दिनांक 1/9/1991 रोजी परमपूज्य महाराजांनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, आम्ही तिथी पर्वणीला किती महत्त्व द्यावे? या प्रश्नाचा खुलासा करताना उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, काही लोक त्यांच्या प्रथेप्रमाणे पाडव्याला लक्ष्मीपूजन करतात. यावर्षी अमावस्येसहित पाडवा आला होता, म्हणजे दुपारी 4:40 पर्यंत अमावास्या होती, नंतर पाडवा लागला. काहींनी दुपारी 4:40 नंतर लक्ष्मीपूजन केले, परंतु तसे करण्याची आवश्यकता नाही. वर्षातून एकदाच आपण लक्ष्मीपूजन करतो, मग ते योग्य वेळीच का नको? दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा करावी. उगवत्या सूर्याने जी तिथी पाहिली असेल ती त्या दिवसाची तिथी मानली जाते. म्हणून दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्याच्या शुद्ध दिवशी पूजा केली तर ती योग्य होईल. परंतु घरामध्ये वृद्ध माणसं असतात, त्यांना हे ज्ञान नसते. या अपूर्ण ज्ञानामुळे त्यांना कोणत्या वेळी कसा योग्य निर्णय घ्यावा हे कळत नाही. दुसरे म्हणजे हल्ली भिक्षुक ब्राह्मण योग्य व स्पष्ट मार्गदर्शन करीत नाहीत, परखड भाषेत सांगत नाहीत. त्यांचे सर्व लक्ष दक्षिणा मिळवण्याकडे असते, म्हणून स्पष्ट सांगत नसावेत. अयोग्य दिवशी लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने देवीची पूजा केल्यामुळे त्या घरात नकळत का होईना एक प्रकारचा अस्वस्थपणा येतो. वर्षातून एकदाच पूजा करायची असते, मग ती योग्य दिवशीच करावी असे आमचे मत आहे. सामान्य माणसाकडे चूक नाही, ब्राह्मणांनीच या गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत. भगवान श्रीकृष्णांचा जन्म श्रावण महिना, रोहिणी नक्षत्र, कालाष्टमी, रात्री 12 वाजता झाला. ह्यात कुठेच फरक नाही. त्यामुळे आपण श्रावण वद्य अष्टमीला जन्माष्टमी साजरी करतो. दुसरं म्हणजे ह्या घटना 8 ते 10 हजार वर्षापूर्वी घडलेल्या आहेत. आता आपल्याकडे फक्त जन्मदिवस साजरा करण्याचे राहिलेले आहे. भगवान श्रीकृष्ण जन्माला आल्यानंतर त्यांनी दुष्टांचा व दुष्ट प्रवृत्ती ठेवणाऱ्या लोकांचा नाश केला व सज्जन लोकांना नीतिनियमाने चांगले जीवन जगता यावे अशी परिस्थिती निर्माण केली. धर्माला जी ग्लानी आली ती दूर केली.
आपण त्याच तिथीला रात्री 12 वाजता जन्म साजरा करतो. प्रत्येक ग्रहमानाची फिरण्याची गती स्वतंत्र आहे. त्यामुळे काही वेळेला श्रावण वद्य अष्टमीला रात्री 12 वाजता रोहिणी नक्षत्र नसते, कधी लवकर किंवा उशिरा असते. काही वृद्ध लोक तिथीला प्रमाण न मानता फक्त रोहिणी नक्षत्र लागल्यानंतर श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करतात. त्यावेळेला ही तिथी निघून गेलेली असते. आता कितीही पंचांग बडवले तर त्यात काही अर्थ नाही. आता पुन्हा त्याच तिथीला व नक्षत्राप्रमाणे भगवंताचा जन्म होणे शक्य नाही. म्हणून आपण जे तिथीला प्रमाण मानून जन्मोत्सव साजरा करतो तेच बरोबर आहे. भगवान श्री दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला झाला. काही वेळा चतुर्दशी सहित पौर्णिमा येते. त्याच दिवशी जन्मोत्सव साजरा करावा असा मी धाडशी निर्णय घेतो व शुद्ध तिथीला प्रमाण मानून वागतो. आपण मानव आहोत. आपण काही आकाशातील ग्रह व नक्षत्रात बदल करू शकणार नाही. अशा वेळेला तारतम्य ठेवून थोडे मागे पुढे करावेच लागते. नगरला कोणी वैदिक ब्राह्मण नाहीत म्हणून आम्ही दर महिन्याला यज्ञयागासाठी पुण्याहून वैदिक ब्राह्मणांना बोलवतो. सर्व ब्राह्मण 1 किंवा 2 दिवस अगोदर येऊन यज्ञाची तयारी करतात. ते येतात त्या दिवशी काही वेळेला चतुर्थी असते. त्यावेळेला चंद्रोदयही उशिरा म्हणजे रात्री 10 वाजता किंवा त्यानंतर असतो. कसाही मनुष्य असला तरी त्याला चतुर्थीच्या उपवासाला दम निघत नाही, हमखास भूक लागते. एकतर दिवसभर कष्ट केल्यामुळे तो थकलेला असतो, अन्नाविना त्याचा जीव कासावीस झालेला असतो. म्हणून तो सारखा बाहेर जाऊन आकाशाकडे पाहतो, अजून चंद्रोदय झाला नाही म्हणून मनाशी बडबड करतो. अशा वेळेला मी सांगतो की तू जेवण करून घे, त्यात काही अघटित घडणार नाही. तू यत्किंचित मानव आहेस. चंद्रोदय होण्याच्या अगोदर जेवायला का बसलास म्हणून उद्या तुला गणपती सोंडेने धरून आपटणे शक्य नाही. अन्नाविना त्याचा जीवही कासावीस झालेला असतो. म्हणून तो विचारतो, खरंच जेवायला बसू का? मी सांगतो, खुशाल बस. जर तुला ह्या गोष्टींचे पाप लागले तर ते मी माझ्याकडे घेईन. परंतु ज्यांच्याकडे व्रतवैकल्य पाळण्याची पद्धत आहे किंवा ज्यांचे व्रत चालू आहे त्यांनी मात्र चंद्रोदय झाल्याशिवाय जेवू नये, हा नियम आहे. शिवाय ज्यांच्याकडे मंत्र जागर असेल तिथे हा नियम काटेकोरपणे पाळणे आवश्यक आहे. काही वेळेला रात्री 8:20 किंवा 9:20 वाजता चंद्रोदय असतो. ह्या वेळेपर्यंत मनुष्य दम काढतो, तोपर्यंत थांबणे काही गैर नाही. सर्वसाधारणपणे आषाढ मासात चंद्रोदय उशिरा असतो. दिवसभर कष्ट करायचे व रात्री जेवणासाठी तडफडत बसायचे हे मला आवडत नाही.
अशा वेळेला मी सल्ला देतो की गणपतीचे दर्शन घे व जेवायला बस. जर तू हा नियम मोडलास तर उद्या आकाशातून चंद्र व सूर्य निघून जाणार नाहीत. ह्या गोष्टीची बाहेर कुठेच वाच्यता करू नकोस. तू काही महामानव नाहीस. मानव योनीतून जन्म घेतला आहेस. तू तरी किती सांभाळणार? आपल्या सहनशक्तीलाही मर्यादा आहेत. देवा मला क्षमा कर अशी देवांची क्षमा मागून खुशाल पोटभर जेवण करून घे. ईश्वर हा क्षमाशील आहे. तुम्ही उपवास न केल्याची किंवा मोडल्याची तो नोंद ठेवत नाही. ह्याने सबंध आयुष्यात किती वेळा उपवास मोडले ह्याची नोंद होत नाही. पण हे नेहमी करू नये. एखाद्या वेळेस केले तर चालते. आश्रमात रात्री 7:30 7:45 वाजता आरती संपली की बाहेरच्या भक्तांना 8 किंवा 8:15 वाजता जेवायला बसवतो. त्यानंतर सेवेकरी जेवायला बसतात. म्हणजे 9 9:30 वाजेपर्यंत सर्वांची जेवणं होतात. नंतर आवराआवरी करून सेवेकरांना झोपायला 10 10:30 होतात. रात्री 8 वाजता जेवायला बसताना जर कोणी म्हणेल की त्याला अमका किंवा तमका उपवास आहे तर मी सटकावतो व सांगतो की मुकाट्याने जेवून घे. ऐनवेळी रात्री 8 वाजता एका दोघांसाठी स्वतंत्र नवा स्वयंपाक करणे आचार्याला जमत नाही. शिवाय रात्री लवकर सोडायचे असते. त्याला किती वेळ ताटकळवणार? सेवेकरांना सर्व आवराआवरी करून झोपल्यानंतर पुन्हा पहाटे लवकर उठावेच लागते. सर्व देवता ह्या मंगल देवता आहेत. त्या कधीही कोणावर अवकृपा करत नाहीत. शिवाय तुम्ही काही कधी कोणत्या दिवशी कोणत्या वेळी चुकलात याची नोंद घेतली जात नाही. माझी ही वाक्य लिहून घ्या. ही वाक्य पुन्हा पुन्हा सत्य आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.